नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया भंडारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने कावड यात्रा संपन्न. गोंदिया जिल्हा सडक अर्जुनी तालुक्यातील शशिकरण बाबा देवस्थान ते शिवमंदिर देवस्थान उकारा तालुका साकोली पर्यंत एकशे आठ कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. सकाळी नऊ वाजता शशिकरण बाबा देवस्थान येथून कावड यात्रेला सुरुवात झाली. कावड यात्रेमध्ये गोंदिया जिल्हा अध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी वंदनाताई काळे, पुष्पा खोटेले तालुका अध्यक्ष किरणताई हटवार, तालुका अध्यक्ष शिलाताई उईके अर्जुनी मोर, लता गाने सरपंच फुटाळा, गायत्रीताई इर्ले, रसिका कापगते, वंदनाताई धोटे, डॉक्टर रीता लांजेवार, महिला काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व परिसरातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. चार वाजता रुद्राभिषेक सोहळा व महाप्रसादचे आयोजन शिवमंदिर देवस्थान उकारा येथे करण्यात आले. या कार्यक्रमाला भंडारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयश्रीताई बोरकर, छायाताई पटले, जिल्हा परिषद सदस्य कविताताई कापगते, नलिनीताई निवारे, कल्याणी कापगते, जयश्री मेसराम, कीर्ती राऊत, फुलनबाई धुर्वे उपस्थित होते. या कार्यक्रमाकरिता डॉक्टर अजय लांजेवार व डॉक्टर रीता लांजेवार यांच्या सहकार्यातून ही कावड यात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन भंडारा गोंदिया जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले. कावड यात्रा यशस्वी करण्याकरिता प्रदेश उपाध्यक्ष नीलम हलमारे, परिवहन विभाग जिल्हाध्यक्ष प्रदीप सहारे, रोजगार व स्वयंरोजगार विभाग तालुका अध्यक्ष शंकरभाऊ मेंढे, परिवहन विभाग तालुका अध्यक्ष दिवाकर भाऊ चुटे, रोजगार व स्वयंरोजगार विभाग अर्जुनी मोर तालुका अध्यक्ष विलासभाऊ कापगते, रोजगार व स्वयंरोजगार विभाग सडक अर्जुनी, युवा संकल्प अध्यक्ष युवराज जंबुले, शिवमंदिर कमिटीचे अध्यक्ष गणेशभाऊ खोटेले, डॉक्टर श्यामकांत निवारे, अरविंद मरसकोल्हे, तेजराम कापगते, सचिन वालदे, वासुदेव भोंडे, रणधीर मेसराम व काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच पोलीस प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण वाहतूक नियंत्रण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कावड यात्रेकरिता सहयोग दिले. कावड यात्रेत सहभाग घेतल्याबद्दल महिला भगिनींचे आभार डॉक्टर रीता लांजेवार यांनी केले.
तर मी सर्व माझ्या भाविक भक्तांना, माझ्या कावड घेऊन आलेल्या सगळ्या भाविक भक्तांना मी या दिवसाच्या श्रावण मासाच्या जी सुरुवात झाली त्या सुरुवातीच्या दिवसाच्या आणि संपूर्ण श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा देते आहे. आज आम्ही अजय भाऊ लांजेवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि जिल्हा अध्यक्ष आमच्या सौ वंदनाताई काळे यांच्या आणि माझ्या तालुक्याच्या अध्यक्षा सौ किरणताई हटवार, सौ शिलाताई उईके, त्याचप्रमाणे वंदनाताई थोटे, संपूर्ण माझ्या काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आजची ही कावड यात्रा आम्ही शशिकरण पहाडीवरती शशिकरण बाबांना एक नारळ अर्पण करून आणि पूजापाठ करून तिथे कावड यात्रेची सुरुवात केली. आणि आमची ही कावड यात्रेची आता शशिकरण पहाडीपासून तर एकवीस किलोमीटरचं अंतर माझ्या महिला संपूर्ण आम्ही महिला भगिनी आम्ही भाविक भक्त एकवीस किलोमीटरचं अंतर पायी कापत जाणार आणि तिथे उकारा फाट्यावरती शिव मंदिरमध्ये आमच्या या कार्यक्रमाचा रुद्राभिषेक सोहळा आहे. आणि रुद्राभिषेक सोहळा झाल्याच्या नंतर आमच्या महिलांच्या त्या ठिकाणी उपवासाचं जो आज काही आमच्या महिलांचा उपवास आहे ते उपवास आम्ही त्या ठिकाणी सोडवण्या सोडवणार. त्याचबरोबर आम्ही एक असा संकल्प केलेला आहे की आमच्या काँग्रेस पक्षाचे लोकनेते सन्माननीय नानाभाऊ पटोले यांचे हात मजबूत करण्याकरिता आणि त्यांना पुढची वाटचालीकरिता त्यांच्या त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून एक प्रकारची आम्ही या ठिकाणावरून संकल्प यात्रा संपूर्ण महिला भगिनींसोबत आम्ही उकारा फाट्यावर शिव मंदिरापर्यंत नेण्याचा प्रयास या ठिकाणी करत आहोत.
आज आमच्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचा हा पहिला श्रावण सोमवार आणि सगळ्यात पूर्वी तुम्हा सगळ्यांना ह्या पावन श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण ह्या अफाट गर्दीमध्ये एक उत्साह बघत आहात आणि हा उत्साह आहे भोले शंकराच्या मंदिरात जाण्याचा. आम्ही शशिकरण पहाडीवरून ही कावड यात्रा काढली, त्याच्यात एकशे आठ महिला हे आमच्यासोबत कावड घेऊन आहेत आणि हजारो महिला हे भावभक्तीने पैदल पैदल आमच्यासोबत येत आहेत. जे महिला भगिनी इथं आहो तो आमच्या संस्कृतीमध्ये महिलांना एक शक्तीचा आणि खूप मोठा आदराचा स्थान दिलेला आहे आणि आम्ही सगळे महिला शक्ती आम्ही पूर्ण ऊर्जेनं आपल्या देवाकडे चालले आहोत आणि आपल्या काही मागण्या आहेत आपल्या देवाला ते मागू आणि निश्चितच आमचे भोले बाबा ते आमची मागणी पूर्ण करतील असा आम्हाला आशा.